गर्भवती मृत्यू प्रकरणी आता डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अलंकार पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झालेला आहे. मंगेशकर रुग्णालय प्रकरणी ससून समितीचा दुसरा अहवाल आता समोर आलाय आणि या दुसऱ्या अहवालात डॉक्टर घैसास दोषी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. त्यानंतर डॉक्टर घैसास यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ससून रुग्णालयाचा पहिला अहवाल काल समोर आला होता. त्यातून Tanishah Bhise यांचं कुटुंब आणि त्यांच्यावर उपचार करणाऱ्या रुग्णालयांवर अप्रत्यक्षपणे ठपका ठेवण्यात आला होता. पण ससूनच्या दुसऱ्या अहवालात मात्र डॉक्टर घैसास यांना दोषी ठरण्यात आले.
त्या कमिटीचा आज आपल्याकडे अहवाल प्राप्त झाला. त्या अहवालामध्ये डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी त्या ट्रीटमेंटमध्ये हलगर्जीपणा केला आहे, निष्काळजीपणा केला आहे असा ठपका ठेवला होता. त्या अहवालावरून आज त्यांच्यावर आपण तो गुन्हा दाखल अलंकार पोलीस स्टेशन या ठिकाणी केलेला आहे.
आम्ही डे वनपासून जे आमच्यासोबत घडले त्या एका दिवसाचं आम्ही तेच सांगत होतो. आणि आम्ही हा आवाज कशासाठी उठवला, आमच्या घरामध्ये एक तनिषा झाली, तशी कोणाच्याही घरामध्ये तनिषा होऊ नये. प्रत्येकाला मेडिकल प्रॉब्लेम होऊ शकतात. आमच्या घरातली एक वहिनी गेली आहे, त्या दोन बाळांची आई गेली, अशी कोणाच्याही घरातली जाऊ नये म्हणून हा लढा उचलला होता. आणि ते अख्ख्या जनतेमुळे, सगळ्यांमुळे पॉसिबल झाले आणि अशी पुढं होऊ नये त्याच्यासाठी ही पावलं उचलली गेलीत आणि ते हे होताना दिसते.